नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल, ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण आता अनेक जिल्ह्यामध्ये लाखो लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे, परंतु अनेक असे लाभार्थी आहेत की त्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. तर उर्वरित लाभार्थ्यांना हे पैसे कधी मिळणार आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर हे पैसे कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, 24 मार्चला जो GR आलेला होता महाराष्ट्र शासनाकडून आणि त्या GR मध्ये सांगण्यात आलेलं होतं की Sanjay Gandhi Niradhar Yojana किंवा इतर निराधार योजनाच्या सगळ्या लाभार्थ्यांचे पैसे मार्च एंडिंग पर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल. आणि त्या GR मध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं होतं, अगदी ऑक्टोबर पासून ते मार्च पर्यंतचे सगळे पैसे लाभार्थ्यांना दिले जातील. परंतु मित्रांनो, नंतर 31 मार्च पर्यंत काय झालं, काही लाभार्थ्यांच्या खात्यावर काही जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले दिसून येईल, परंतु बहुसंख्य जिल्ह्यामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नव्हते. तर याचं प्रमुख जे काही कारण समोर आलेलं आहे ते 31 मार्च पर्यंत बँकांनी पैसे जमा करण्याचा प्रयत्न केला का, प्रयत्न तर केला, परंतु काही टेक्निकल प्रॉब्लेम झाल्यामुळे लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही. त्याचबरोबर अनेक लाभार्थी असे आहेत की त्यांचे DBT करण्याचे काम पूर्ण झालेले नाही. त्यामुळे या संदिग्ध परिस्थितीमध्ये बँकांसमोर मोठा अडचण निर्माण झालेली आहे की लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे कसे जमा करायचे. आणि आता मित्रांनो, या संदर्भात बँकांनी तोडगा काढलेला आहे आणि आता विश्वसनीय सूत्राकडून आपल्याला माहिती मिळालेली आहे की लवकरच आता आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता आपल्या खात्यावर हे पैसे कधी जमा होणार आहे? तर मित्रांनो, मागील 29, 30 आणि 31 या 3 दिवसात काही लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहे. त्यानंतर मध्यंतरी शनिवार, रविवार आणि मधले 1-2 दिवस गेलेले आहे, पैसे जमा झालेले नाही. आज 3 तारीख आहे. तर मित्रांनो, आता बँकांचे काम या संदर्भात सुरू आहे आणि पुढील 6 तारखेच्या आत म्हणजे रामनवमीच्या तोंडावर बँकामार्फत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे मार्च महिन्यापर्यंतचे पैसे जमा केले जाणार आहे. त्यामुळे आता हे आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. आणि मला माहित आहे की अनेक दिवसापासून आपण या योजनेच्या पैशाच्या प्रतीक्षेमध्ये आहे, विवंचनेमध्ये आहे आणि पैसे कधी येईल याची वाट बघत आहे. परंतु बऱ्याचशा टेक्निकल अडचणी आहे आणि गव्हर्नमेंटने GR काढून हे पैसे SBI कडे वर्ग पण केलेले आहे आणि SBI ला सांगितलेलं पण आहे की ज्या लाभार्थ्यांचं DBT झालेलं आहे तर त्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा करा. परंतु लाखो लाभार्थी असे आहे की ते DBT पासून अजून वंचित आहे, तर त्यामुळे हे टेक्निकल इश्यू आहे. परंतु आता जवळपास बऱ्याच लाभार्थ्यांचं DBT झालेलं आहे आणि मित्रांनो पुढील 2 ते 3 दिवसामध्ये महाराष्ट्रातील जवळपास सर्व जिल्ह्यामध्ये की ज्या लाभार्थ्यांचे पैसे बाकी होते तर त्या लाभार्थ्यांच्या खात्यावर आता ऑक्टोबर पासून ते थेट मार्च पर्यंतचे सगळे हप्ते जमा होणार आहे. तर अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे मित्रांनो जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.